नमस्कार मित्रांनो, Travel With NIL या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. मित्रांनो, सकाळची वेळ आणि पोटात जाम भूक लागलेली असेल तर आणि तुम्ही जर purandar मध्ये असाल तर purandar मध्ये असल्यानंतर आवडीचा पुरंदरकरांचा नाश्ता म्हटलं की तो म्हणजे मिसळ. तर्रीदार मिसळ म्हटलं की purandar. आणि आता आपणही purandar तालुक्यातील अशा एका मिसळ हाऊसला भेट देणार आहोत. 1936 सालापासून हे मिसळ हाऊस ग्राहकांच्या खवय्यांच्या खवय्यगिरीचे जिभेचे चोचले पुरवतोय आणि हे मिसळ हाऊस आहे purandar तालुक्यातील बेलसर गावामध्ये मल्हार मिसळ हाऊस. या मल्हार मिसळ हाऊसला आज आपण भेट देणार आहोत. तब्बल 88 वर्षांचा हा प्रवास कशा पद्धतीने झालाय, कशा पद्धतीने ही मिसळ बनवली जाते, ग्राहकांच्या पसंतीस ही मिसळ का उतरलेली आहे, काय सिक्रेट आहे, कसा झालाय हा 88 वर्षांचा प्रवास, या बाबतीत सर्व आपण सविस्तरपणे आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर माझ्या सोबत राहा. आज आपण भेट देतोय मल्हार मिसळ हाऊस, बेलसर, तालुका purandar येथील मिसळ हाऊसला. चला तर जाऊया.
मोनाली विशाल जगताप.
बरं, मल्हार मिसळचा हा जो फेमस रस्सा आहे बनवणारा, मित्रांनो, purandar तालुक्यातील बेलसर येथील फेमस मल्हार मिसळ, या मल्हार मिसळची डिश आता तयार होते. आतापर्यंत आपण बघितलं की जो मिसळचा रस्सा आहे त्याची रेसिपी काय आहे, की कशा पद्धतीने हा रस्सा बनवला जातो. तो आता रस्सा उकळतोय आणि या बाजूला जर बघितलं आपण तर आता प्लेट तयार करायची विशाल जगताप यांनी आता तयारी चालू केलेली आहे. आपण जाणून घेणार आहोत की या मिसळमध्ये नेमकं काय काय असतं.
हे आता काय काय आहे यामध्ये?
आता हे तिखट बुंदी आहे.
बर, ही तिखट बुंदी आहे.
तिखट बुंदी आहे.
बर
हे आपली शेव आहे.
बर,
हे भावनागिरी शेव म्हणते त्याला आणि मिसळ अजून टेस्ट येते.
बर.
हे आपलं दगडी पोह्याचा चिवडा. आणि मिसळ भरून झाल्यानंतर, प्लेट भरून झाल्यानंतर जे 0 नंबरची शेव वरनं टाकण्यासाठी शेव आहे. नंतर हे कांदा, लिंबू आणि वरनं कोथिंबीर आणि दही. काही काहींना दही मिसळ खायची सवय आहे, तर ते दही घेतात. आणि त्याचबरोबर आपण लिज्जत पापड वगैरे आपण देतो प्लेटमध्ये.
तर अशा पद्धतीची मल्हार मिसळ हाऊसची जी मिसळ आहे ती आता त्याची डिश आता तयार होणार आहे. तर आपण आता ती डिश कशी बनवली जाते, कशा पद्धतीने ही मिसळ सर्व केली जाते हे बघणार आहोत.
आज या ठिकाणी जय मल्हार मिसळमध्ये आम्ही सगळे मित्रपरिवार खंडोबाला गेलो असताना चला म्हटलं सहज नाश्ता करूया. तर मल्हार मिसळच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर गेले 88 वर्षापासून यांचा मिसळ व्यवसायामध्ये हातंडा आहे. यांचे वडील हाच व्यवसाय करायचे. त्या व्यवसाय करत असताना त्यांचे मिसळची पद्धत, बनवण्याची पद्धत जी आहे ती घरगुती मसाले स्वतः घरी तयार केलेले, त्यामुळे त्याची चव फार वेगळी आहे. आणि ज्यावेळेस आपण मिसळ ही खातो किंवा आपण ते घेतल्यानंतर आजूबाजूच्या आपण बऱ्याचशा मिसळच्या हॉटेलवर आपण नाश्त्यासाठी गेलेला असतो, पण इथली चव काय वेगळीच आहे. आणि विशेष करून सांगायचं म्हटलं तर ही मिसळ खाल्ल्यानंतर जो आपल्याला त्रास होतो किंवा बाबा पित्त वगैरे होतं, असं काही होणार नाही किंवा होत नाही. हा माझा अनुभव आहे. मी गेले लहान पहिल्यापासून म्हणजे लहान असल्यापासून वडिलांच्या बरोबर या ठिकाणी मिसळच्या हॉटेलवर मिसळ खायला यायचो. तर जी पहिल्या 50 वर्षापूर्वीची 60 वर्षापूर्वी चव होती तीच चव आज पण आहे. अतिशय उत्कृष्ट मिसळ आहे. अवश्य मल्हार मिसळला भेट द्या. धन्यवाद.
आता आम्ही ज्या मिसळ हाऊसमध्ये आहे, ही मिसळ हाऊस ऐतिहासिक आहे असं म्हणायला हरकत नाही की गेली 88 वर्षापासून सतत सेवा देणारं काम हे जगताप कुटुंबीय या ठिकाणी करते. म्हणजे मराठी इतिहासामध्ये किंवा मराठी औद्योगिक क्षेत्रामध्ये गेली 88 सलग वर्ष मिसळ क्षेत्रामध्ये काम करणारं कुटुंब म्हणजे आजोबा असतील, पंजोबा असतील, वडील असतील किंवा आता स्वतः विशाल जे असतील, हे मिसळ क्षेत्रात चांगलं काम करतायत. त्यांची मिसळ जी आहे ती अत्यंत नावारूपाला आलेली आहे, अत्यंत चांगल्या क्वालिटीची, चांगल्या गुणवत्तेची आणि विशेष म्हणजे मिसळ खाल्ल्यानंतर कुठलाही त्रास तुम्हाला या ठिकाणी होणार नाही. मिसळचे जे मसाले आहेत ते सगळे मसाले घरगुती पद्धतीने बनवले आहेत. आणि विशेष करून सांगायचं झालं तर विशालरावांशी बोलत असताना त्यांनी असं सांगितलं की मिरच्या ज्या आहेत त्या जैविक पद्धतीने तयार केलेल्या, ज्या उत्पन्न घेतलेल्या मिरच्या आहेत त्या विशेष करून त्या या ठिकाणी मसाल्यासाठी वापरतात. आणि त्याचमुळं आणि त्यांचा प्रेम असेल, त्यांचं जिव्हाळा असेल आणि त्यांची जी आपुलकी असेल, व्यवहार जे कस्टमर आहेत त्यांच्या संदर्भातली जी आपुलकी असेल त्या सगळ्यांचा सार या मिसळमध्ये उतरतो आणि ही मिसळ अत्यंत चवदार होते. विशेष करून विशालरावांनी या मिसळबद्दल सांगायचं झालं तर अनेक जे फिरिस्ते असतील किंवा अनेक लोक या रस्त्यानं रहदारी करतात, अशा अनेक लोकांना विशालराव जे आहेत ते या ठिकाणी मदत करतात, अनेक लोकांना ते खाऊ घालतात. म्हणजे एका बाजूला व्यवसाय करत असताना दुसऱ्या बाजूला सामाजिक क्षेत्रही ते जपतात. म्हणजे भुकेलेल्यांना ते अन्नही या ठिकाणी प्रोव्हाइड करतात. ही जी मिसळ आहे ती आपल्या जेजुरीच्या नजीक आहे. म्हणजे मल्हारी मार्तंडाचा जो रोड आहे, म्हणजे उरळी कांचन जेजुरी जो रोड आहे त्या रोडमध्ये जो बेलसर गाव लागतं त्या बेलसर गावामध्ये नारळीचा मळा चौकामध्ये ही मिसळ आहे आणि अत्यंत नैसर्गिक पद्धतीनं आंब्याच्या झाडांच्या सावलीमध्ये निसर्गरम्य ठिकाणी अशी ही मिसळ आहे. वातावरण एकदम स्वच्छ आहे आणि गुणवत्तेच्या बाबतीत बोलायचं झालं तर अत्यंत उत्कृष्ट, उत्कृष्ट आणि अतिउत्कृष्ट अशा पद्धतीची ही मिसळ आहे. तर तुम्ही या परिसरात जर असाल आणि विशेष करून या परिसरात जरी आलेले नसाल तरी पण या परिसरात या आणि या बेलसरच्या मल्हार मिसळला नक्कीच भेट द्या.
नमस्कार, मी कैलास जगताप. आम्ही मित्रमंडळी कायमच या ठिकाणी मिसळचा आस्वाद घेण्यासाठी येत असतो. या कुटुंबाचं 1936 पासून जवळजवळ या हॉटेल व्यवसायात हे कुटुंब आहे. विशाल भाऊ कायमच पुढं हे आपला हॉटेल व्यवसाय पुढं चालवत असताना अगदी घरगुती पद्धतीने हे मिसळचे म्हणजे मसाले वगैरे वापरतात. अतिशय अप्रतिम अशी मिसळ या ठिकाणी असते. कुठल्याही प्रकारचा त्रास हा मिसळ खाल्ल्यामुळे होत नाही. आणि मी तर सर्वांना असं आवाहन करेल की या ठिकाणी थांबून
हा मिसळचा आस्वाद घ्या, या जाणाऱ्या येणाऱ्या ग्राहकांनी घेतला पाहिजे. अतिशय कौटुंबिक वातावरणात हे हॉटेल असं सुंदर असं हॉटेल या ठिकाणी आहे. अतिशय निसर्गरम्य वातावरण आहे. आपण पाहत असाल कडेने आंब्याची झाडं वगैरे, अगदी कुठंतरी निसर्गाच्या सानिध्यात आपण मिसळचा आस्वाद घेतोय असं या ठिकाणी जाणवते. धन्यवाद.
चव एकदम छान आहे मिसळची. विशेष म्हणजे घरगुती मसाले असल्यामुळे मला ती आवडलेली आहे, छान वाटली.
अप्रतिम मिसळ आहे. मल्हार मिसळ अवश्य एकदा भेट द्या, सुंदर आहे.
मित्रांनो, माझ्या समोर आता आहे मल्हार मिसळची मिसळ आणि मिसळचं जर ताट बघितलं तर भरगच्च डिश जी आहे ती मस्तपैकी सजवलेली आणि यामध्ये जर बघितलं तर जे आयटम येत आहेत ते एकदा बघूया. यामध्ये फरसाण, त्यावरती मटकी अतिशय छानपणे गार्निश केलेली आहे. शेव, पापडी, चिवडा हे जे मिश्रण आपण आतमध्ये बघितलं होतं ते एका प्लेटमध्ये व्यवस्थितरित्या सर्व केलं जातं. त्यानंतर पाव आहेत, पाव अतिशय ताजे, नरम आणि स्वच्छ असे पाव आहेत. पापड, साखर दह्यासोबत काही जणांना साखर आवडते म्हणून त्यांनी अगोदरच तशी सोय करून दिलेली आहे. विशेष म्हणजे मी विशाल जगताप यांना ज्यावेळी विचारलं तर त्यांनी सांगितलं की जे दही आहे ते घरी तयार केलेलं असतं, म्हणजे विकतचं बाहेरचं बाजारातलं बाजारपेठेतलं दही नाही, तर ते घरी बनवतात. आणि पापड दिलेला आहे सोबत. त्यानंतर मिसळ खाल्ल्यानंतर बडीसोप हवीच असते, पण ही जी बडीसोप आहे ती मुद्दामून त्यांनी पॅकिंग मधली ठेवलेली आहे, कारण आता वातावरण जे आहे तर या वातावरणामुळे साधं ती बडीसोप, त्यामुळे त्यांनी पॅकिंग मधली आहे दिलेली. आता ह्या सोबत मुख्य जो पार्ट तो म्हणजे रस्सा, जो अतिशय मस्त तर्रीदार असा आणि हा झणझणीत रस्सा हाच खरं सिक्रेट आहे मल्हार मिसळचं. आता एकदा टेस्ट करून बघूया की कशी आहे ही मल्हार मिसळची मिसळ. रस्सा जर बघितला आपण तर बऱ्याच वेळा काय होतं की तरी जी आहे ती तरी आपल्याला खायला आवडते, पण तरी खात असताना बहुतांश मिसळ खात असताना आपल्याला जळजळ होणं किंवा ऍसिडिटी होणं हा त्रास होत असतो. परंतु मी ज्यावेळी हे आपण सुरुवातीला जी रेसिपी बनवत होते त्यावेळी जी माहिती घेतली त्या मिळालेल्या माहितीनुसार जी मल्हार मिसळची मिसळ आहे ही घरगुती मसाल्यांमधून तयार केली जाते. यामध्ये ग्रेव्ही वापरली जात नाही आणि ग्रेव्ही वापरली जात नसल्यामुळे जो मिसळ खाल्ल्यानंतर होणारी जळजळ, ॲसिडिटी हा जो त्रास आहे हा आपल्याला जाणवत नाही. काही ठराविक मिसळ अशा आहेत महाराष्ट्रातल्या, त्यामध्ये purandar तालुक्यातल्या विशेषतः मिसळ हाऊस जे आहेत ते जे जुनी मिसळ हाऊस आहेत. आता ही जी मिसळ आहे ही तब्बल 88 वर्ष म्हणजे 1936 सालांपासून ग्राहकांच्या पसंतीला उतरलेली आहे. खवय्यांच्या खवय्यगिरीची जिभेचे चोचले पुरवणारी मल्हार मिसळ आहे. आणि या मिसळची एकदा टेस्ट बघूया. अप्रतिम टेस्ट आहे. मिसळचा पहिला बाईट ज्यावेळी आपण घेतो त्यावेळी बऱ्याच वेळा एक ठसका किंवा असं जो स्मेल येतोय तो यामध्ये जाणवत नाही. तिखट जरी असले, लाल मिरची जरी असली तरी सुद्धा एक प्रकारची वेगळी टेस्ट आहे. घरगुती टेस्ट ज्याला म्हणतात ती अप्रतिम महाराष्ट्रीयन पारंपरिक जी टेस्ट आहे ती टेस्ट या रशाची जाणवते. अप्रतिम टेस्ट आहे मल्हार मिसळचा. एक तुम्ही जर purandar मध्ये आला आणि जेजुरीकडे बहुतांश वेळा बरेच भक्त भाविक येत असतात, नाश्ता हवा असतो पण शांत ठिकाण हवं असतं. असं ठिकाण की ज्या ठिकाणी कोणतीही गडबड नाही, गोंधळ नाही आणि फॅमिलीसोबत मित्रांसोबत आल्यानंतर गप्पा गोष्टी करत आपल्याला त्या ठिकाणी मिसळचा आनंद घेता यायला हवा. आणि हा आनंद घेण्यासाठी तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, सुंदर अशा आंब्याची झाडं आहेत, मोठी छान सावली आहे. निसर्गरम्य वातावरणामध्ये बसून ह्या मिसळचा तुम्ही आस्वाद घेऊ शकता. एकदा टेस्ट करायला काहीच हरकत नाही. मल्हार मिसळची मिसळ एकदा जर भेट दिली तुम्ही तर एक नक्की की ही जी चव आहे ही तुमच्या जिभेवरती रेंगाळणार आणि एकदा भेट दिल्यानंतर, एकदा ही चव चाखल्यानंतर मल्हार मिसळला तुम्ही दुसऱ्यांदा पुन्हा एकदा भेट द्याल आणि आपल्या मित्रपरिवार, आपले नातेवाईक यांच्यासोबत purandar तालुक्यामध्ये आवर्जून या, एकदा या मिसळला नक्की भेट द्या. ही जी मिसळ आहे ही खरंच अप्रतिम आहे आणि ज्या इतर मिसळस आहेत त्या मिसळपेक्षा वेगळे पण या मिसळचं आहे. ही जी टेस्ट आहे ही खरंच अप्रतिम आहे.
आता आपण आहोत purandar तालुक्यातील बेलसर येथे आणि या बेलसर येथील 1936 पासून ग्राहकांच्या पसंतीला उतरलेलं खवय्यांच्या खवय्यगिरीचे चोचले पुरवणारं, त्यांच्या जिभेचे चोचले पुरवणारं मल्हार हाऊस, तब्बल 88 वर्षांची अविरत सेवा, ग्राहकांच्या पसंतीला उतरणाऱ्या या मल्हार हाऊसला, मल्हार मिसळ हाऊसला आपण आज भेट दिलेली आहे आणि त्या मल्हार मिसळ हाऊसचे जे मालक आहेत विशाल जगताप यांच्याशी आपण आत्ता बातचीत करतो आहोत. त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की ही तब्बल 88 वर्षांची परंपरा, कसा झाला हा मल्हार हाऊस, मल्हार मिसळ हाऊसचा प्रवास, या बाबतीत आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
ही जी मल्हार मिसळ आहे, आम्ही आत्ता बोर्डवरती बघितलं 1936 साल, आणि जर 1936 साल आणि आत्ताचा 2024 ही जर बेरीज केली तर साधारण 88 वर्षांचा हा प्रवास.
बरोबर.
कशी सुरुवात झाली, नेमकं काय या बाबतीत काही सांगता येईल का? इतिहास काय मल्हार मिसळ हाऊसचा?
हे मल्हार मिसळ जे चालू केलेली आहे ना, हे माझ्या आजोबांनी चालू केलेली आहे. भारत स्वतंत्र व्हायच्या पूर्वी त्यांनी 1936 साली चालू केली होती. त्यानंतर हा व्यवसाय माझे वडिलांनी बरेच वर्ष पाहिला. त्यानंतर वडिलांच्या नंतर आमचे मोठे बंधू आहे संतोष जगताप, यांनी बी जेजुरीमध्ये बरेच वर्ष पाहिला.
बर,
त्यानंतर आता मी स्वतः हा व्यवसाय माझा चालू आहे. म्हणजे
म्हणजे अगोदर बेलसरमध्ये चालू झालं, काही दिवस जेजुरीमध्ये गेला होता, त्यानंतर पुन्हा आता बेलसरमध्ये आलाय.
हो हो हो, बेलसर गाव हो.
आता ही जी मिसळ आहे तर ह्या आता इतर ज्या मिसळ, प्रत्येक मिसळचं काहीतरी खासियत असते. मल्हार मिसळच्या काय स्पेशालिटी काय?
हे मल्हार मिसळ जे आहे ना, हे एक तर पहिलं प्रथमच आहे ना, विदाऊट केमिकल मसालेपासून बनवली जाते. आणि ह्या मिसळ जे खाल्ल्यानंतर कस्टमर जे ग्राहक आहे त्यांना पित्त, जळजळ, मळमळ कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. म्हणजे आरोग्यासाठी एक म्हणजे अतिशय उत्तम अशी मिसळ आहे.
बरोबर. हा, जनरली मिसळ जर खाल्ली आपण तर आपल्याला जळजळ होते, ऍसिडिटीचा त्रास होतो, कारण मसालेदार स्पायसी खूप खातो आपण.
हो हो हो.
तर तसं मल्हार मिसळची जर मिसळ खाल्ली तर होत नाही.
हा, सगळे जे सिक्रेट मध्ये काही सगळे जे मसाले वगैरे असतात ना, शेतकऱ्यांच्या शेतातले आम्ही म्हणजे घेऊन त्यापासून बनवलेले असतात.
यामागे सिक्रेट काय? बर बर.
दही असू, मटकी असू, हे कुठे म्हणजे बाहेर विकत नाही, शेतकऱ्यांकडून घेऊन प्रॉपरली दही बी घरी लावले जाते, घरी काही विषय नाही.
दही सुद्धा घरीच बनवता तुम्ही? बर. हां, विशालजी, सध्या जर बघितलं आपण तर फ्रँचायसीचा जमाना आलाय, वेगवेगळ्या नावाच्या मिसळ बाजारामध्ये येत आहेत, मोठ्या प्रमाणावरती स्पर्धा वाढली, अट्रॅक्टिव्ह लुक, कॅम्पस, बैठक व्यवस्था, जो कर्मचारी वर्ग आहे त्यांना ड्रेस कोड वगैरे, असं जर बघितलं तर आम्ही इथं आल्यानंतर बघितलं तर अतिशय निसर्गरम्य वातावरण आहे, पण साधेपणा जपून अगदी ग्रामीण भागातला लुक ठेवत तुम्ही मल्हार मिसळ हाऊस चालवत आहात.
हो बरोबर.
नेमकं काय या मागचं कारण?
काय काय विशेष म्हणजे कसं आहे माहिती आहे का, मल्हार मिसळची खासियत काय आहे की बाकीचे जे फ्रँचायझी असतात त्या फ्रँचायझीला पैसे द्यावे लागते तुम्हाला 5 ते 10 लाख रुपये. आणि जर सुशिक्षित बेरोजगार असेल तर त्याच्याकडे जर 5 ते 10 लाख रुपये नसतील तर त्यांनी काय करायचं, म्हणजे व्यवसाय करायचाच नाही का?
बर.
तर जे सुशिक्षित बेरोजगार, मी पण एक उच्च शिक्षित आहे, माझं MA post graduation झालेलं आहे अर्थशास्त्रामध्ये.
बर.
तर मी पण 10-15 वर्ष म्हणजे मी पण कंपनीमध्ये केलेले आहे, नोकरी केलेली मी.
म्हणजे नोकरी केली तुम्ही? बर.
पण बरं त्यानंतर माझ्या लक्षात आले की नोकरीच्या मागे न लागता तुम्ही स्वतःच्या पायावर जर उभं राहून तुम्ही स्वतःचा व्यवसाय केला तर नोकरीपेक्षा 4 पट तुम्ही पैसे कमवू शकता.
हं, हं, हं,
आणि हे जे इथं जे तर जे फ्रँचायझी आहे त्याच्यामध्ये तुमच्या चवीला महत्व नसतं, बाकी म्हणजे दिखाऊपणा असतो, स्टाईल, POP, light वगैरे ह्याला झगमगाट आणि किंमत पण त्या पद्धतीने लावली जाते.
हं. बर. हं. झगमगाट जास्त असतो. हां. बर.
तसं आपल्या इथं नाही, साधं सिंपल आहे निसर्गाच्या वातावरणामध्ये तुम्ही. आणि इथं म्हणजे ज्या फ्रँचायझीच्या मिसळ असतात तिथं तुम्ही बाहेरचे पदार्थ वगैरे तुम्ही समजा डाबा वगैरे तुम्ही जर मार्तंड देवस्थानला बरेचसे लोक बाहेरचे बघता येतात तर त्यांना तिथं त्या पद्धतीने जेवण करून देत नाही.
बरोबर. नाही, तिथं खूप गर्दी गजबज असते आणि शक्यतो तुम्ही म्हणता तसं फलक बोर्डच लिहिलेले असतात.
बोर्ड लावलेला असतो, बोर्ड लावलेला असतो की इथं बाहेर पदार्थ खाऊ जाणार नाही.
अगदी.
तर तसं आपल्याकडे काही नाही. तर आम्ही इथं आहे ना, इथं बाहेरचे जे येतात ना त्यांना मोफत, म्हणजे काही विषय नाही, तू बस, काही अडवणूक करत नाही.
हां, हां. मग तुम्ही कसल्याही प्रकारची अडवणूक करत नाही. बर.
लोक येतात बसतात, अत्यंत काय काय लोकांकडे चटई वगैरे असते ते इथं टाकून जेवण खाऊन मस्तपैकी जातात.
हां. अरे वा.
काय आम्ही कुठले चार आकारले जात नाही.
बर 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 बर.
आणि जे दुसरं एक सांगायचं म्हणजे मल्हार मिसळची खासियत की जे वाटसरू असतात, म्हणजे मनोरुग्ण असो, बहिरूपी वगैरे असो, जे वाटसरू असतात, हा फिरस्ती लोक, तर त्यांना कुठले त्यांच्याकडून आम्ही पैसे घेत नाही, मोफत त्यांच्यासाठी आपण एक समाजाप्रती भावना म्हणून एक.
हं. हा हा. फिरस्ती लोक म्हणतो. हा हा. बर. हं, हं. हा, आम्ही इन्स्टावरती तुमचं एक रील्स पण बघितलं होतं जे खूप व्हायरल झालं होतं.
हो हो
आणि तुम्ही ते मी माझ्याही बघण्यात आलं होतं की म्हणजे एक व्यवसायासोबत तुम्ही सामाजिक भान जपत एक सामाजिक उपक्रम सुद्धा राबवत आहात.
हो हो हो
तर हे अतिशय कौतुकास्पद म्हणावं लागेल की एक व्यावसायिक हा व्यवसाय जोपासत, सामाजिक भान जपत, सामाजिक जाणीव सुद्धा ठेवतो.
हो हो
मग अजून आता समजा तुम्ही मला हे विचारायचं होतं की आता जर बघितलं तर तुम्ही जसं सुरुवातीलाच उल्लेख केला की नोकरीच्या मागे जाणारा आता जनरेशन आहे, मग तुम्ही आता वडिलोपार्जित असणारा हॉटेल व्यवसाय सांभाळत आहे, तर ह्या मिसळ हाऊस सोबत आणखी इतर काही व्यवसाय करता आहात तुम्ही?
हो. हा मिसळ हाऊस सोबत म्हणजे आम्ही आहे ना साधारणपणे 6 महिने माझा मल्हार रसवंती गृहचा हा व्यवसाय चालू असतो.
बर.
आणि ह्याच्यासाठी माझी पत्नी त्यांचं मला, हा इथं ह्याच ठिकाणी असतो, तर माझी पत्नी मला मदत करते.
इथंच बर बर. हां.
ती एक महिला बचत गटाच्या माध्यमातून म्हणजे उन्हाळी जे काम असतं, सांडगे, पापडे, शेव वगैरे ते करते आणि ती स्वतः एक उत्तम प्रकारचं टेलरिंगचं काम करते.
हां. बर.
म्हणजे माझे आम्ही फॅमिली, आम्ही आमच्या स्वतःच्या पायावर उभे आहे.
म्हणजे पती पत्नी मिळून तुम्ही हा संपूर्ण संसाराचा गाडा अगदी यशस्वीरित्या हे करताय आणि त्यामध्ये तुम्हाला तुमच्या पत्नीची साथ मोलाची आहे.
हो. हो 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 हो
म्हणजे एका यशस्वी पुरुषामागे स्त्री असते म्हणतात, तर तसं तुमच्या पाठीमागे भक्कमपणे तुमच्या पत्नी उभ्या आहेत.
हा हो हो, बरोबर आहे. म्हणजे म्हणजे 50% तिथं काम करतात माझ्या बरोबर.
अगदी अगदी.
म्हणजे जे म्हणतात ना, कुठली आजकालच्या स्त्रिया महिला या पुरुषाप्रमाणे काम करतात, त्याप्रमाणे ते काम करत असते.
हम्म.
म्हणजे मी जेवढं काम करतो तेवढे तीच काम करते.
आता एक शेवटचा प्रश्न की आत्ताची जी पिढी आहे ती नोकरीच्या मागे पळते, तर तुम्ही काय सल्ला द्याल की समजा आता तुम्ही हा व्यवसाय करताय, तुम्ही उच्च शिक्षित आहात, पदव्युत्तर पदवी घेतलेली आहे, नोकरी करून बघितली, तरी सुद्धा तुम्ही पुन्हा एकदा व्यवसायाकडे वळालाय.
बरोबर. हो.
तुमच्या पारंपरिक शेती व्यवसाय पण करताय, इतर व्यवसाय पण करताय, पण नोकरी सोडून तुम्ही व्यवसायामध्ये आलेला आहात.
ओके ओके. हो.
आत्ताचं जर बघितलं तर मुलांचा जास्तीत जास्त कल हा नोकरीकडे असतो, व्यवसाय बाबतीत दुय्यम मानला जातो व्यवसाय.
नोकरीकडे.
तुमचं काय मत आहे, नवीन ज्या तरुणांना आहे काय आवाहन कराल?
तर प्रथमतः जे उच्च शिक्षित तरुण आहे त्यांना एक माझी विनंती आहे की तुमच्या वडिलांचा जर शेती व्यवसाय असेल तर शेती व्यवसाय बरोबर तुम्ही इतरत्र व्यवसाय करू शकता. दूध व्यवसाय करू शकता, कुक्कुटपालन करू शकता, शेळीपालन शेळी पालन करू शकता.
अगदी. हां. शेतीपूरक इतर व्यवसाय करू शकतो. अगदी.
आणि त्याचप्रमाणे मी मग शेती करत असताना हॉटेलचा व्यवसाय मी करतो.
बर.
तिकडून दोन्हीकडून मला उत्पन्न मिळतं.
अगदी बरोबर.
आणि इतरत्र तुम्ही जर बाकीचे छोटे मोठे शेतीला पूरक व्यवसाय केले तर तुम्ही पैसे भरपूर कमवू शकता.
हो. अगदी. म्हणजे नोकरीपेक्षाही जास्त पैसे कमवू शकतो.
हा, शेती हा एक म्हणजे व्यवसायच आहे ना.
बरोबर. अगदी बरोबर.
शेती करणे शेतकऱ्यांच्या कुटुंबा मुलांना एक सांगणं आहे की शेती हा एक बिझनेस आहे आणि तुम्ही शेतीकडे बिझनेस म्हणून जर बघितलं तर तुम्ही भरपूर पैसे कमवू शकता.
हां हां. हां. बर बर.
मी शेती बघून हा हॉटेल व्यवसाय करतो मी म्हणजे.
तर मित्रांनो, नवीन खरंच जे तरुण आहेत आता ते नोकरीच्या मागे पळत आहे, घरची शेती असून सुद्धा, तर विशाल जगताप यांनी जो हा सल्ला दिलाय त्याचं खरंच एकदा अनुकरण करायला काही हरकत नाहीये. तर हे होते मल्हार मिसळ हाऊस, जे तब्बल 88 वर्षांपासून ग्राहकांची सेवा करते, खवय्यांच्या खवय्येगिरीचे त्यांच्या जिभेचे चोचले पुरवते या मल्हार मिसळ हाऊसचे मालक विशालजी जगताप. मित्रांनो, हे होतं मल्हार मिसळ हाऊस. कसं वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ या मल्हार मिसळ हाऊसचा, हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सर्वात महत्त्वाचं, मल्हार मिसळ हाऊसला जर तुम्हाला भेट द्यायची असेल तर तुम्ही कसे याल मल्हार मिसळ हाऊसची मिसळची टेस्ट घेण्यासाठी? साधा आणि सोपा पत्ता, सासवडमधून तुम्ही जेजुरीकडे येत असताना तुम्हाला बेलसर फाटा लागतो आणि बेलसर फाटा हे गावात येणारा रस्ता आहे. त्या कमानीतून तुम्ही आतमध्ये आले की नारळाचा मळा म्हणून परिसर आहे जो बेलसर गावाच्या अगदी अलीकडे आहे आणि तिथेच तुम्हाला बोर्ड दिसतो मल्हार मिसळ हाऊसचा. एकदा या मल्हार मिसळ हाऊसला भेट द्या आणि ह्या मिसळची टेस्ट नक्की चाखून बघा. ही टेस्ट घेतल्यानंतर तुम्हाला काय वाटलं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
आणि सर्वात महत्त्वाचं, आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. Travel With NIL या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.